लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणं सुरूच आहे. 2652 लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी आहेत. 1,20,000 कर्मचाऱ्यांच्या तपासणीमधून पोलखोल समोर आलेली आहे. आणखी 6 लाख कर्मचाऱ्यांची पडताळणी होणार आहे. 2652 लाडक्या बहिणी या सरकारी आहेत आणि जवळपास 1.20 लाख कर्मचाऱ्यांच्या तपासणीमधून ही माहिती आकडेवारी समोर आलेली आहे. आणखी 6 लाख कर्मचाऱ्यांची आता पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींना कसं फसवण्यात आलेलं आहे त्याचं हे उदाहरण आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणं हे सुरूच आहे. याआधी देखील एक मोठं स्कॅम समोर आलेलं होतं आणि त्यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांनीच हा मोठा घोटाळा केलाय. 2652 लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतलाय. 1,20,000 कर्मचाऱ्यांच्या तपासणीमधून ही माहिती समोर आलेली आहे. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, लाडक्या बहिणींचीच फसवणूक सरकारी लाडक्या बहिणींनी केलेली आहे, सविस्तर.
आपण पाहिलं असेल तर आतापर्यंत 2652 या बहिणीचा सरकारी कर्मचारी झाला, म्हणजे सरकारी बहिणींनी दुसऱ्या बहिणींची होती. एका प्रकारे जर पाहिलं गेलं तर जे पोलखोल झालेली आहे, मात्र आतापर्यंत 1,20,000 कर्मचाऱ्यांची पोलखोल होणार आहे. म्हणजे 6 लाख कर्मचाऱ्यांची अजूनही पडताळणी जी होणार आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा सरकारी कर्मचारी तक्रारी आल्यानंतर 1,60,551 महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी केली असता 2652 ज्या महिला कर्मचाऱ्यांनी योजनेचे पैसे लाटल्याचं उघडकीस आलं.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.